काँग्रेस नेते दिलीप माने यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जाऊ नये यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. काल मंगळवारी त्यांनी शहरातील भाजप कार्यालयासमोर आंदोलन करत आपलं म्हणणं शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्यापर्यंत पोहोचवलं. पण आता याच प्रवेशावरून भाजपचे आमदार सुभाष देशमुख आणि दिलीप माने समर्थक सोशल मीडियावर भिडल्याचं पाहायला मिळत आहे. दिलीप माने यांचे समर्थक सोशल मीडियावर हमारी ताकद का अंदाजा हमारे जोर से नहीं, दुश्मनों के शोर से पता चल रहा है अशा प्रकारच्या कॅप्शनसह माने यांचे पोस्टर शेअर करत देशमुख समर्थकांना डिवचत आहेत. यामागून स्पष्टपणे माने गट आपली ताकद दाखवत आहे. याला प्रत्युत्तर म्हणून देशमुख समर्थकांनी सुभाष बापू देशमुखांचे फोटो शेअर करत आमचा मान सन्मान म्हणजे सुभाष देशमुख असा संदेश दिला आहे. सोशल मीडियावर ही पोस्ट व काउंटर पोस्ट चालू असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये तणाव वाढताना दिसत आहे. दरम्यान दिलीप माने यांना भाजपमध्ये प्रवेश मिळणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.